सोलापूर शहरात आज पहाटे भीषण अपघाताची घटना घडली. पहाटे सुमारे पाच वाजण्याच्या सुमारास रूपा भवानी चौकातील सर्कलजवळ अज्ञात वाहनाच्या जोरदार धडकेत दुचाकीवरील तिघा तरुणांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमधून हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीवरून जात असताना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की तिघेही तरुण गंभीर जखमी झाले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर अज्ञात वाहनचालक घटनास्थळावरून पसार झाल्याची माहिती समोर येत आहे. या अपघातात बसवराज उर्फ प्रज्वल चनशेट्टी, नागेश गवंडी आणि रोहन कोरे यांचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला. अज्ञात वाहनाचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात येत असून पुढील तपास सुरू आहे.
कविता गवंडी आहे. ऍक्सिडेंट झालेला माझा भाऊ आहे लहान. वडील पण नाही, चार महिन्यापूर्वी गेले. आता माझा भाऊच हा आमचा सगळ्या सर्वोपरी होता. पहाटे पाच वाजता, रात्री अकरा वाजता, साडे अकरा वाजता मी त्याला बोलले होते. मग पाच वाजता हवाल दुधाळ हवालदारचा कॉल आला की असं असं गाडी तुमच्या नंबरवर आहे, ती गाडीचा ऍक्सिडेंट झालं, तुम्ही या म्हणून. तिथे गेला असता माझा भाऊ मोठा गेला तिकडे. गेल्यानंतर डेथ बॉडी एकावर एक पडला असं म्हणते. आम्हाला संशय आहे की जरी पडला असेल तर गाडी डेथ बॉडी जी एकावर एक का पडेल, साईडला पडली पाहिजे ना, म्हणजे गाडीला पण काहीतरी लागलं असलं पाहिजे जर ऍक्सिडेंट झाला असेल. आम्ही डेथ बॉडी बॉडी घेण्यापूर्वी आम्हाला एकतर ऍक्सिडेंट झाला असेल तर ऍक्सिडेंट कोणी केला व का केला ते तर दिसलं पाहिजे, किंवा नेमकं काय कारण आहे ते समजल्याशिवाय आम्ही डेड बॉडीतून घेऊन जात नाही.
नाव काय होतं?
माझ्या भावाचं नाव नागेश गवंडी, दोन त्याचे फ्रेंड, एक रोहन भैया आणि एक प्रज्वल भैया.
तिघे मित्र होते. तिघे कधीपासून फिरायला गेले होते?
सात साडेसात वाजेपर्यंत तर भाऊ माझ्यासोबतच होता. साडेसात वाजता मला ते विरुद्धापासून मंदिर जवळ सोडून तो गेला तिथून तिथून गेला. मग त्याला फोन केले होते मी रात्री दहा वाजता एकदा फोन केले, साडे अकरा वाजता एकदा फोन केले. मी फ्रेंडकडे चाललो शेळगीला, तिथून येतो म्हणून सांगितलं होतं मला.
भाऊ काय करत होता?
नातेपुतेला टोल नाक्यावर सुपरवायझर होतो.
बाकीचे दोघं?
तिघ जण होता मी. मोठा भाऊ सेंटिंग करतो इथे, दोन नंबर भाऊ तो गेला.
अच्छा, आपल्याला काय वाटतं, म्हणजे दुसरं काय झालं आपल्याला?
आई वडील?
डेथ बॉडी एकावर एक पडले म्हणजे आम्हाला थोडं डाऊट यायला लागलाय. ते समजावं मला, किंवा ऍक्सिडेंट असेल तर कोण आरोपी आहे किंवा कोण ऍक्सिडेंट केलंय हे तरी आम्हाला समजलं पाहिजे.
हे तुम्हाला केव्हा कळालं?
पहाटे पाच वाजता फोन आला, चार एकोणसाठला फोन आला दुधाळ हवालदार.